डॉल्बीचा हा दणदणाट पहा, जेसीबीतून काढलेली ही मिरवणूक पहा.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन.
डॉल्बीचा दणदणाट, फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीतील थाटमाट पाहून आपल्याला वाटलं असेल ही कोणत्या तरी आमदाराची विजयी मिरवणूक आहे, पण तुम्ही समजत आहात ती ही मिरवणूक नाही. मेंढपाळ कुटुंबाच्या मुलांची गावाने गाजत वाजत काढलेली ही मिरवणूक आहे. हे दैदिप्यमान सोहळा आहे साताऱ्याच्या माण तालुक्यातील धुळदेव या गावातला. अलकाबाई प्रकाश शिंगाडे आणि प्रकाश शिंगाडे या मेंढपाळ दाम्पत्याच्या आजीनाथ शिंगाडे आणि प्रकाश शिंगाडे या दोन्ही मुलांची सैन्यात एकाच वेळी निवड झाली आहे. याहून विशेष म्हणजे त्यांचा चुलत भाऊ अविनाश शिंगाडे याची देखील सैन्यात निवड झाली आहे. एकाच कुटुंबातील तिन्ही मुले देशसेवेत दाखल झाल्याचा गावाला मोठा अभिमान वाटतोय. याच आनंदात संपूर्ण गावाने त्यांची ही मिरवणूक काढली आहे. अलकाबाई आणि प्रकाश शिंगाडे हे स्थलांतरित मेंढपाळ आहेत. वर्षातील 8 महिने हे दोघेही घरापासून कोसो दूर मेंढ्या चराईसाठी जातात. घरच्या परिस्थितीची जाणीव ठेवत या मुलांनी कसून सराव केला. आई बापाच्या मदतीसाठी प्रसंगी मेंढ्या चरण्याचे कामही केले. आज आई वडिलांच्या कष्टाचं चीज झालंय. आपल्या दोन्ही मुलांच्या अंगावर वर्दी पाहून आई वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झालाय.
पिढीनं पिढी आम्ही मेंढ राखतोय. आमच्या पोरा जिद्दीने शिकली, मेंढरं राखली, शेंगा पाडल्या, पाणी काढलं, शेणलं, मेंढर राखून तेवढ्यातनं प्रयत्न करून पोरांनी जिद्दीनं पळाली, त्यांच्या त्यांच्या पायावर उभा राहिली. त्याचा आम्हाला अभिमान आहे. इथनं पुढं त्यांनी देशाची सेवा चांगली करावी.
आमची तिन्ही पोरं देशाच्या सेवेसाठी गेली, त्याचा अभिमान आहे. गावकऱ्यांनी त्यांची मिरवणूक काढली, त्याचा अभिमान आहे. आजीनाथ प्रकाश शिंगाडे, दादा प्रकाश शिंगाडे, अविनाश युवराज शिंगाडे. तिन्हीची जिद्द होती, तिने पळून ही मेहनत करून ती करून दावले. देशाची सेवा करायसाठी त्यांना अभिमान होता. आम्हाला अभिमान होता. आम्ही कामं त्यांना सांगत नव्हतो, पळायला जात होती पाटाची उठून ती.
आम्ही मेंढराचा व्यवसाय करतोय. मेंढराचा व्यवसाय करतोय. आपलं मेंढरं राखत राखत त्यांना शिकवली शाळा, त्यांनी आपल्या जिद्दीने शिकली आणि आमचं स्वप्न पूर्ण झालं. आम्हाला स्वप्न नव्हतं ही देशात अशी तिने फौजी होतं आमच्या घरातलं म्हणून. हां, आमच्या स्वप्नातसुद्धा नव्हतं, हे आमच्या दिष्टानात आलं आता. हां, आणि आम्हाला अभिमान आणि गावाला अभिमान आहे. गावानं समजा त्यांची मिरवणूक काढली.
आजीनाथ आणि दादा या दोघांना शिक्षण देण्यासाठी आई वडिलांनी अपार कष्ट सोसले. आई वडिलांनी शिक्षणासाठी केलेलं कष्ट आणि गावाने अभिमानाने केलेला सन्मान पाहून या भावंडांचं मन भारावून गेलंय.
आम्ही तिघ भाऊ इंडियन आर्मीत आता जॉईन झालेला आहे. माझा मोठा भाऊ आत्ता तो ट्रेनिंगमध्ये आहे आणि हा माझा छोटा भाऊ. तर आम्ही आता ट्रेनिंग करून वापस आलो तर आमच्या गावकऱ्यांनी आमचे असे स्वागत केले की आमचे मन भारावून गेले.
मी आजनाथ प्रकाश शिंगाडे, माझा मोठा भाऊ अविनाश युवराज शिंगाडे आणि मी आता ट्रेनिंगवरून आलो. अविनाश सध्या आता ट्रेनिंगमध्ये आहे, तो आसाम येथे ट्रेनिंगला आहे. आणि आमची इथं आल्यानंतर गावकऱ्यांनी आमची मिरवणूक काढली सर्व, त्यामध्ये सुनील कोळेकर, दादा शिंगाडे, दिलीप ढवळे अशा आणि सर्व धुळदेव ग्रामस्थ मंडळाने आमची मिरवणूक काढली.
मनात जिद्द आणि परिस्थितीसोबत दोन हात करण्याची तयारी असेल तर या जगात काहीही अशक्य नाही, हे या कुटुंबाने सिद्ध करून दाखवलंय. मेंढपाळ कुटुंबाने आपली तिन्ही मुले देशसेवेसाठी पाठवली आहेत. या घटनेने संपूर्ण गावाची छाती अभिमानाने फुलली आहे.